मला केस द्यायची आहे.
नाव सांग तुझं.
हरिदास रावण सय्यद.
बर, का कंप्लेंट द्यायची तुला?
मला द्यायची, यांचा त्रास होतोय बिहारांचा मला.
बरं, ह्याबद्दल तू खोली मालकाला माहिती दिलीस का?
मी माहिती देणार ना आता, त्याला फोन करून सांगणार आहे.
बर, अं, तसेच अं, ग्रामपंचायतमध्ये माहिती दिलेली आहे का खोली भाडेकरू जे आहेत यांची? तुला काय याबद्दल कल्पना आहे का?
नाही.
हे किती दिवसापासून त्रास सुरू आहे तुमचा एकमेकाला?
ही बाया कालपासून शिव्या देती मला. हा पाईप नुसता जोडलाय तिचा.
आपलं गाव सांगा.
त्याच्या मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
नाव सांगा, नाव सांगा.
अं, हरिदास रावण सय्यद.
बर, आणि ते जे आहेत ते कुठले आहेत राहणारे शेजारी तुमच्या?
सगळे आहेत तिकडले आहेत, दिल्लीचे आहेत, दिल्लीचे बेकरीवाले.
कुठले? दिल्लीचे. बर, अच्छा, चालतंय. आपल्याला जे काय कायदेशीर मदत हवी असेल ते तुम्हाला मिळेल. आणि ग्रामपंचायतमध्ये एक अर्ज द्या संबंधित भाडेकरूंची माहिती न दिल्याबद्दल. दोन ठिकाणी आपल्याला तक्रार द्यावी लागेल.
चालन चालन.
ओके.